आत्तापर्यंत तुम्ही जे म्हणाला ते केलं, आता प्लीज मला करायचं आहे ते करू द्या. तर त्याने विचारलं, मग तुला काय करायचं आहे? मी सांगितलं, आत्तापर्यंत झालं ना शिक्षण, तुम्ही म्हणाला म्हणून केलं, आता मला जर्नलिझम करायचं आहे.
हां.
तर ते म्हणाले, जर्नलिझम?
बापरे!
तर मी सांगितलं की हो, कारण मला असं वाटतं की मला क्राईम खूप आवडायचं आणि मला खूप अशा इंटरेस्ट असायचा अशा वेगवेगळ्या स्टोरीजमध्ये आणि लोकांचे इंटरव्ह्यू घ्यायचं, म्हणजे प्रश्न विचारायचा, अँकरिंग करायचं. असा कुठलाही आमच्या फॅमिलीतला पण शो असायचा तर तो मीच अँकर करायचे ना.
हां.
सो त्यामुळे मला असं वाटलं की मला ह्याच्यात इंटरेस्ट आहे बाबा, मला हे करायचं आहे. बाबा म्हणाले, माझ्यात एवढं नाही आहे की तुला मी त्याच्यासाठी वेगळं शिक्षणासाठी मुंबईला पाठवून करू तुझं शिक्षण पूर्ण. तर मी सांगितलं, मी काकांकडे राहील आणि मी जॉब पण करीन बरोबर, पण प्लीज बाबा. तर बाबा म्हणाले की ठीक आहे, पण माझे संस्कार विसरू, म्हणजे तू जा, कुठेही गेली तरी अशी वेळ आणू देऊ नकोस आमच्यावर की आम्हाला तोंड खाली करून चालावं लागेल. आणि मी सांगितलं, हो बाबा, विश्वास माझा कायम तुझ्यावर असला पाहिजे आणि तो कायम राहील तसंच कर. आणि मी सांगितलं, हो बाबा. सो मी आले मुंबईत आणि जर्नलिझम करायला लागले. आणि मग म्हणजे काकांना पण असं, काका माझ्यासाठी खरं तर त्यांनी खूप प्रयत्न केला, पण त्यांना असं वाटायचं की अरे तू लहान लहान सिटीतनं आली आहेस, म्हणजे टू टायर सिटीमधनं आली आहेस, तर मुंबईची मुलं खूपच जास्त ॲडव्हान्स असतात, खूपच त्यांना खूप गोष्ट, खूप स्मार्ट असतात, खूप हुशार, तुला आणि ते लोक जर्नलिस्ट होतात, तुला नाही जमणार हे.
हो.
तर मी म्हणायचे, मी प्रयत्न तर करते. आणि I was the first one. Me KC कॉलेजमध्ये होती आणि आमच्या कॉलेजमध्ये सेकंड इयरच्या आधी फर्स्ट इयरलाच I was the first one जिला इंटर्नशिप मिळाली.
इंटर्नशिप मिळाली. हां.
सो मी सांगितलं, <laughs>
सी कर लिया. <chuckles> हं. वॉव! खूप मस्त. हे भारी आहे. पण आता तर जर्नलिझमबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे तुझ्या, तू सांगितलंयस वेगवेगळ्या इंटरव्ह्यूमध्ये. तरी पण प्रार्थना, जर मी आज तुला विचारलं की एक्झॅक्टली ते जर्नलिझमचे दिवस तुझे कसे होते, तर ते कसे होते दिवस? Because it is not easy काम करणं पडद्याच्या मागे. माझ्यासमोर बसणारा ॲक्टर किंवा कुठल्याही माणसाचा मूड आज काय आहे आणि तो मला कितपत कसा रिस्पॉन्स देईल माहीत नसतं, अनलेस अँड अनटिल मी त्याच्याशी बोलत नाही. तुझ्यासाठी कसे होते ते? तू किती महिने वर्ष केलंस ते?
जर्नलिझम 1.5 वर्ष जॉब केली म्हणजे स्टार न्यूजमध्ये, पण त्याच्या आधी लगेच जॉब नाही मिळाली.
1.5 वर्ष. हां, हां.
जर्नलिझम कंप्लीट केल्यावर IBN 7मध्ये 8 मंथ्स इंटर्नशिप केली आणि इंटर्नशिपमध्ये पैसे मिळत नाही, सो त्यामुळे हो.
इंटर्नशिप केलीस. हां. आणि केवढे तास काम करतात. हां.
आणि मी मालाडला राहायचे आणि कल्याण हे कमला मिल्समध्ये म्हणजे लोअर परेलला हे होतं.
हं. हं. लोअर परेलला.
सो रोज ट्रॅव्हल करायचो, पैसे नाही मिळायचे मला एक्स्ट्रा काही, मग त्याच्यातनंच करा. आणि मग असं करत करत मला असं झालं, आता 7 मंथ्स झाले तरी मला कुठे जॉब मिळत नाही. मग मी आहे ना CVO नावाचं बघ एक चॅनल होतं हिंदुस्तान ह्याचं, हां, तर येस, तर सो TVO चॅनलमध्ये मी काम केलं.
हां, हां, हां. हो, हो. CVO I know. ती मध्ये रील असायची त्या ओ मध्ये. हां.
सो तिथे मी तुझ्यासारखं इंटरव्ह्यू पण घ्यायचे, त्याच्यानंतर स्टोरीज पण जायचे, म्हणजे फील्डवर जाऊन बनवायचे, त्या घरी म्हणजे त्या आल्यावर एडिट पण करायचे, अँकरिंग पण करायचे आणि अख्खं पॅकेज बनवून मी तो एक 20-25 मिनिट्सचा शो बनवायचे. सो आणि तेव्हा ते ईस्टला ऑफिस होतं, अंधेरी ईस्टला. आणि रात्री ऑफिसमधनं घरी आल्यावर ना, घरी येताना ना बसच मिळायची, कारण मला मालाडला जायचं असायचं, मालाड वेस्टला. सो आणि मी मुंबईत बस ट्रॅव्हल खूप कमी केलं होतं, कारण खूप डिफिकल्ट आहे. पण तेव्हा मला करावं लागलं होतं. आणि मग तेव्हा ना मी हातात म्हणजे आधीच, कारण एकतर ती लेडीज बस जी यायची ती निघून, म्हणजे मोस्ट ऑफ the time माझी ती मिसच व्हायची. मग मला नॉर्मल जेव्हा जायचं ना तेव्हा एकतर अशी लोकं धक्काबुक्की कळतं ना आणि असं व्हायचं, तेव्हा असं वाटायचं काय करू. मग मी माझ्या हातात ना एक सेफ्टी पिन ठेवायची. मला एका मैत्रिणीने सांगितलं होतं की अगर कोई बहुत ज़्यादा पास में आएगा ना तर एक <laughs> नुसती लावायची, म्हणजे तुझ्या जवळ कोणी येणार नाही.
हां. ओके. हं, हं.
सो असं करत करत आणि तेव्हा एक दिवस होता जेव्हा ती जॉब करायच्या आधी ना मी काकांकडे राहायचे आणि माझ्याकडे ना त्या बाबा पॉकेट मनी द्यायचे दर महिन्याला, पण आता ती संपत आली होती. आणि लिटरली म्हणजे आता हे आपण असं एक्झॅजरेशननी म्हणतो, पण खरंच I swear माझ्याकडे 50 रुपीज होते आणि 50 रुपीजमध्ये नंतर मिळणार होते, पण आता त्या दिवसाला काय करायचं, तर मी काय केलं असेल, माझ्या काकाच्या घरून मालाडून निघाले, एक वडापाव आणि लस्सी घेतली, मी ट्रेनमध्ये बसले आणि पूर्ण दिवसभर करायचं काय, कारण काकांना सांगितलं होतं मी जॉब शोधायला जाते आणि एवढं इझी नाही की सगळे आपल्याला जॉब मिळून जाईल अशी पटकन, पण रोज स्ट्रगल करायचं म्हणून निघायचे, घरातनं बाहेर पडायचे. मग मी काय केलं असेल, तर मी ट्रेनमध्ये बसले, ती ट्रेन विरारला गेली, विरारहून चर्चगेटला गेली, परत जागा बदलली, चर्चगेटहून विरारला गेली. असं मी सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7पर्यंत केलं. 7 वाजता परत त्याच ट्रेनमधनं मी घरी आले आणि काकांना म्हणजे की आजचा दिवस झाला आणि 10 रुपयाचा म्हणजे वडापाव आणि लस्सी प्यायले आणि पूर्ण दिवस काढला, कारण पैसे नव्हते कुठे जायला, काही करायला आणि स्ट्रगल करायचं होतं. सो तेव्हा मला खूप वाईट वाटायचं की यार असं का, म्हणजे असं किती दिवस अजून असे करायचेत, काढायचेत.
व्हायचं, राइट.
पण I think तीच देव नेहमी म्हणतात की तुमच्यात पेशन्स असले पाहिजे.
आणि